आमच्याकडे एवढी भयान पावसानं अ, खरं तर आमच्या या टोमॅटो पिकाचं नुकसान केलंय. आम्हाला कुठला याचा पंचनामा नको आहे, आम्हाला याची नुकसान भरपाई नको आहे. तुम्ही जरा टोमॅटो वाढायला लागलं तर तुम्ही डायरेक्ट बाहेरून अ, आयात करता, ते कुठेतरी थांबवा. आज टोमॅटोमध्ये अक्षरशः अ, झाडं पाण्यात आहेत सध्या. मी बसलोय म्हणजे काय, मी काय इथं तमाशा मांडत नाही. एक maharashtra शासनाला मी सांगू इच्छितो की आता नवीन कृषी मंत्री झाले दत्तात्रय मामा भरणे, हे इंदापूरचेच आहेत, कारण त्यांच्याच भागातून आम्ही येतो, सोलापूर जिल्ह्यातून. आमच्याकडे एवढी भयान पावसानं अ, खरं तर आमच्या या टोमॅटो पिकाचं नुकसान केलंय. आम्हाला कुठला याचा पंचनामा नको आहे, आम्हाला याची नुकसान भरपाई नको आहे, आम्हाला याचा पीक विमा नसतो. टोमॅटोला तर पीक विमा नसतोच, परंतु आमच्या शेतमालाला योग्य हमीभाव मिळावा. किंवा तुम्ही जरा टोमॅटो वाढायला लागलं तर तुम्ही डायरेक्ट बाहेरून अ, आयात करता, ते कुठेतरी थांबवा. कारण शेतकरी सगळ्या अ, पाऊस असला की पावसाला लढतोय, पाऊस नसला की त्या अ, निसर्गाशी लढतोय. या सगळ्या गोष्टी शेतकऱ्याला ब- बघायला मिळतात. परंतु maharashtra शासनाचं सगळं अधिवेशनमध्ये ह्याचा ह्याचा ह्यानं मारलं, ह्यानं त्याला मारलं, ह्यानं रमी खेळला, त्यानं बार चालवला, ह्या सगळ्या गोष्टी maharashtra शासना अधिवेशन तर असंच गेलंय. पण या अधिवेशनामध्ये शेतकऱ्याच्या भूमिका किंवा शेतकऱ्याच्या प्रश्नावर एकाही मंत्र्यानं किंवा एकाही आमदारानं आवाज उठवला नाही की शेतकऱ्याची परिस्थिती काय चालली किंवा शेतकरी काय करतो. पाऊस झाला जास्त झाला तर अ, याला नुकसान भरपाई म्हणत नाही. आता खाली उडीद आहे, वरती टोमॅटो आहे, सगळ्या पिकाचं नुकसान आहे. आज टोमॅटोमध्ये अक्षरशः अ, झाडं पाण्यात आहेत सध्या. मी बसलोय म्हणजे काय, मी काय इथं तमाशा मांडत नाही पाण्यात बसून. त्या दोन्ही बेडमधलं मी ते अ, बेड फोडून एका बेडमधून ह्या बेडमधून त्या बेडमध्ये पाणी काढतोय. कारण हे पाणी जर आपण नाही काढलं तर उद्या हा आपल्याला असा प्लॉट बघायला भेटणार नाही. त्यामुळं आपल्याला पाऊस असो किंवा काय ऊन असो या सगळ्याला लढायला लागतं. आणि आमच्यासोबत फक्त कोण म्हणजे आम्ही शेतकरीच आहेत, बाकी आमच्यासोबत कोणच नाही. त्यामुळे मी म्हणतो की आता टोमॅटो महाग झालंय किंवा टोमॅटो स्वस्त झालं, स्वस्त झालं तर तुम्ही बोंबलता आणि महाग झालं तरी पण बोंबलता.